काय बघताय काय? बायको देता का बायको? कोणी बायको देतं का रे बायको? या तुफानाला कोणी बायको देतं का? एक तुफान लग्ना वाचून, नवरी वाचून, बायकोच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून गावोगावी हिंडत आहे. जिथून कुणी हिनवणार नाही अशी जागा ढूंढत आहे. कुणी बायको देतं का रे बायको? काय रे देवा, खरंच सांगतो भगवंता, तुफान आता थकून गेले. बायकोच्या शोधात कांदे पोहे खाऊन अर्ध अधिक तुटून गेले. पुण्यामध्ये नोकरी आहे, हक्काचा बंगला आहे, असं सगळ्याला सांगून सांगून तुफान आता थकून गेले. गावोगावी शहरोशहरी लाचारावानी वधू शोधत आहे. खरंच सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपण नडत आहे. ए बाबा, खरंच सांगतो, कोणी बायको देतं का रे बायको? तुफानाला सोने नाणी नको, राजाराणीचा सेट नको, हुंडा नको, गाडी नको, लग्नामधील भेटवस्तू नको. एक हवी सुंदर बायको सुखदुःखात सामील होण्यासाठी. एक हवा आई वडिलांचा आशीर्वाद सुंदर आयुष्य जगण्यासाठी. आणि बरं का, एक हवाय तुळशी वृंदावन मागच्या अंगणात माझ्या बायकोसाठी. कुणी बायको देतं का रे बायको?